सांग ना रे रायगडा, कसा होता माझा राजा? राज्य होते नंदनवन आणि सुखी होती प्रजा. महाराजांचा आणि आपल्या स्वराज्याचा इतिहास आपल्या कर्जत खालापूरमध्ये रुजवायचा तर आपल्या कर्जत खालापूरमधील मावळ्या तरुणांना रायगड दर्शन घडवायलाच हवं. महाराजांचा इतिहास तरुणांच्या हृदयावर कोरला जावा आणि आपल्या रायगड जिल्ह्यातील तरुणांना नुसती रायगडबद्दल माहितीच व्हावी असं नाही, तर संपूर्ण रायगड आणि त्याचा इतिहास त्यांना तोंडपाठ व्हावा यासाठी आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या मनात कल्पना आली. कर्जत शहरातील शिवसेना कार्यकर्त्यांसोबत श्रीमद रायगड दर्शन मोहिमेच्या रूपाने त्यांनी ती कल्पना प्रत्यक्षात राबवली. ही मोहीम फक्त एक किल्ले सफर नाही, तर आपल्या स्वराज्याच्या राजधानीचा प्रत्यक्ष केलेला अभ्यासच. कारण सागर सुर्वेंसारख्या इतिहास अभ्यासकाने रायगडावरील बुलंद दरवाजा, राजसिंहासन, टकमक टोक, राजमहाल, बाजारपेठ, महाराजांची समाधी, जगदेश्वराचं मंदिर या सर्व ठिकाणांबद्दल इत्यंभूत माहिती दिली. तब्बल 1000 जणांनी रायगड दर्शनाच्या माध्यमातून इतिहासाचा जणू एक अभ्यासक्रमच पूर्ण केला आणि हे शक्य झाले ते आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांमुळे. म्हणूनच कर्जत खालापूरकरांना माहिती आहे, महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवत साहेबांनी कर्जतचं नंदनवन करण्याचा ध्यास घेतलाय.